हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात बघा छान अशा देवाच्या पूजेने झालेली आहे. आंघोळ झाल्या झाल्या अगोदर देवाची पूजा करूनच मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. पूजेमुळे बघा घरात पण एक प्रसन्न वातावरण राहतं आणि मनाला पण प्रसन्नता भेटते. तर जी काही 4-5 फुलं भेटली होती तेवढी देवाला वाहते आता.
जानकी जीवन स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्री सिद्धनाथाय नमो नमः. ओम श्री सिद्धनाथाय नमो नमः.
सारा जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया नमिते तव पदी हरिमाया. पूजा झाल्या झाल्या पटकन आरती पण करून घेतली. रोज ऐश्वर असतो बरोबर आरती करायला, पण आज जरा उशिरा उठलाय, त्यामुळे त्याची काय अजून आंघोळ झालेली नाही आहे. आत्ताच देवाची पूजा झाली. ऐश्वर, ऐश्वर मगाचपासून आतमध्ये नाही, काय चाललंय ऐश्वरचं बघते मी, काय करायला लागलाय काय माहिती. कारण मी बराच वेळ झालो पूजेमध्ये होते आणि ऐश्वर कुठं आहे बघ. ऐशू, अगं बाळ माझं किती छान आहे. ऐश्वरचं काय चाललंय आता? पिलू, काय करत बसलाय तू? हां, राहू दे, मी म्हटलं होतं का नाही उद्या मी सगळं इथलं स्वच्छ करते म्हणून. हां, अरे तू केलंस बरोबर आहे, पण मी म्हटलं होतं उद्या मी आवरते म्हणून. आज कसं पूजेला वेळ लागतो गुरुवारचं मला. चला चल, पाणी ठेवलंय आंघोळीला, चल चल फ्रेश हो, आंघोळ कर, चल बाळा. बास कर, दमून जातोय, शाळा आहे नंतर, राहू दे बाळा. हां चल बास आता, तिकडचं राहू दे, मी घेते उद्या. अरे दमून जातोय, नको, चल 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 चल, मला आता सकाळी वेळ भेटत नाही रे, स्वयंपाक हे आवरायचा. ये. छान केलं आळ ग माझ्या बाळाने. तरी मी म्हटलं काय करत बसलाय आतमध्ये, काय आवाज येत नव्हता.
आळचा अर्थ कसा सांग?
हां.
डंबल्स असतात ना जिम मध्ये, ही एक आणि
हां, <laughs> अरे किती जरी झाडून घेतलं तरी कचरा येतोयच. असू दे, मी उद्या
त्याला बी आता ऑल हे करायला नको.
हं?
तिथलं पण जातो की 2 मिनिटाचं काम.
नको बाळा, तू दमतोय बघ, फ्रेश हो, बघ अवतार बघ तुझा.
नो नो, 2 मिनिटाचं काम
बरं ये मग, ये ये चल पटकन.
करून येऊ का?
हां ये, लवकर ये.
हा, किती वाजले?
बघा माझी पूजा होईपर्यंत ऐश्वरने इकडचं आवरून घेतलं. तोपर्यंत त्याला मी म्हटलं होतं, सहज बोलता बोलता म्हटलं होतं कचरा खूप झाला आहे, तर उद्या मी लवकर उठून सगळं स्वच्छ करून घेते. आणि आज गुरुवार असल्यामुळे गुरुवारचं मला वेळ भेटत नाही, पूजेला जरा वेळ लागतो, कारण उंबरठा लेपन वगैरे करायचं असतं. तर बघा मी कसं केलेलं आहे, हळदीचं लेपन केलं आहे उंबरठ्यावरती. प्रत्येक उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे. पहा, चारही दरवाज्यातल्या चारही उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करते. रोज हळदीचं लेपन नाही करत मी, फक्त गुरुवारी म्हणजे गुरुवारची जी पूजा असते त्या पूजेमध्ये तेवढं हळदीचं लेपन करते. त्यामुळे मला गुरुवारी पूजेला खूप वेळ लागतो. तर आता नाश्त्याची तयारी करायची, नाश्त्याला बनवते काहीतरी. किती वेळ झाला ऐश्वरचं चाललंय, बोलवते त्याला. ऐश्वर दमणार आहे आज तू बरं का, बास कर बरं, चल आत. राहू दे बाळा, मी करणार होती का नाही उद्या?
करून टाकतो, करून टाकतो म्हटलं.
हां ये रे, बास बास, चला चला आंघोळ कर पहिले आता. तो सगळा धुरळा अंगावर बसला असेल, सगळं झाडून घेतलंय ते. ये ये ये.
तरी मी अजून करणार होतो, पण तू सारखे बोलवत होती ना.
हां मग दमला का नाही तू सांग बरं मग?
नाही म्हणतोय मी.
हां दमून गेलं की बाळा माझं.
नाही,
बस,
मी जर केलं नसतं तू केला असता डॅडींना तर वेळ भेटत नाही.
मी पण उद्या करणार होते रे.
तुला तो वाकल्यामुळे छातीत दुखत, डोक्याला लागलं.
मी बसून झाडून घेतला. लागलं काय लागलं
उभा राहिलं की झाडाला
काय रे,
टोक होता असं त्याला
कुठं लागलं बघू बाळाला माझ्या.
थांबते.
बरं चल पाणी आपल्या आंघोळीला देते.
हो जातो की.
डाळीतली शेंग बनवते, त्यासाठी डाळ पण शिजवून घेतली आणि डाळ शिजताना त्यामध्ये टोमॅटो घातले होते. तर ही थोडीशी बारीक करून घ्यायची डाळ, जास्त बारीक नाही, अगदी थोडीशी अशी नुसती हटून घेणार आहे. जास्त बारीक न करता अशा पद्धतीने डाळ बघा हटून घेतली. आंघोळ कर म्हणजे तुला फ्रेश वाटेल.
चालेल.
कालचा डाउनलोड केलेला पिक्चर आहे.
एकच बुकी आणली ती इकडं झाला.
कुणी? हनुमानजीने का?
नाही नाही, हनुमानजी ती मणी असतो ना, हनुमान मूवी आहे. सांग की आपल्या व्ह्युअर्सना, बघितले असेल काय काय. लय मस्त मूवी.
मला तर वेळच नाही बघायला, कधी बघायचं?
लास्टला बिभीषण आणि हनुमानजी, हनुमानजी बिभीषण काय म्हणतात सांगू का? बिभीषण म्हणतात की आता मला दिलेलं वचन मी निभावलं, आता तुम्हाला तुमची बारी आहे, तुम्ही वचन दिलेलं श्रीरामांना निभवायचं.
होय.
हनुमानजी डोळे लाल होते हो.
ऐश्वरला सगळं माहिती असते, आहे का नाही?
आता पार्ट 2 2025 मध्ये लय मस्त, त्याचं नाव जय हनुमान येणार. त्यात सगळं हनुमानजीचा रोल असणार. राक्षस आता ते मणी फुटल्यापासून राक्षस जागत झाले ना, नाही तर मणी होता तोपर्यंत लय ताकद होती, असं काय तर. हा.
कसला मनी?
इंद्रदेवांनी ज्यावेळेस हनुवटीला ती मारले ना वज्र, तर त्यावेळेस त्यातनं जी रक्त पडलेलं ना, ते खाली समुद्रात ते नसते का, ते मोती ठेवतात तयार होता. मग ती हजारो वर्षानंतर मणी तयार झाला आणि ही जी आहे ना हिरो, ती त्यात पडला पाण्यात, त्याला मार ते दरड कोड्या असतात ना, ते काय म्हणते ते, त्यांनी मारलं. मग ती दिवसभर रात्रभर खाली जाऊता, त्याला मणी सापडला, त्याला पकडला, मग त्यात ते ताकद झाली.
स्वयंपाकामध्ये आज डाळ घालून शेवग्याची शेंग बनवते आणि उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये काकडी वगैरे खाल्लेली चांगली असते, त्यामुळे काकडीची कोशिंबीर पण बनवते जरा वेगळ्या पद्धतीने. काकडीमध्ये जरासा गारवा पण असतो ना आणि पौष्टिक पण. कोशिंबीर कोणतीही कोशिंबीर पौष्टिकच असते. तर मस्त अशी कोशिंबीर बनवते. माझं चाललं इथं आवरायचं. शेंग बनवण्यासाठी आता फोडणी देते. फोडणीसाठी तेलामध्ये जिरे मोहरी घातलेले आहेत, कढीपत्ता, कोथिंबीर आणि त्यानंतर मसाला म्हणजे काळं तिखट घालते, घरगुती काळा मसाला, आणि थोडीशी धने जिरे पूड घालून त्यानंतर जी हटवून घेतलेली डाळ होती ती डाळ यामध्ये घातली. फोडणीसाठी जे काही साहित्य खाली घेतलं होतं म्हणजे मसाला डबा किंवा चटणीचं वगैरे, तर ते पटकन लगेच ठेवलं, नाहीतर किचन कट्ट्यावरती खूप पसारा होतो. कुकरमध्ये शेवग्याच्या शेंगा एक शिट्टी होईपर्यंत शिजवून घेतले, जास्त पण शिजवल्या नाही आहेत मी. आणि आता डाळीबरोबर थोड्याशा एक 5 मिनिट शिजवून द्यायच्या. खूप छान लागते शेंग अशी आणि आमच्या घरी इथं म्हणजे सासरी सगळ्यांना आवडते अशी डाळीतली शेंग. माझ्या रेसिपी चॅनेलवरती सुद्धा बऱ्याचशा रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. आता बघा थोडीशी एक चिमटभर साखर घालायची, खूप छान टेस्ट येते. आणि अगदी थोडासा सांबार मसाला, मस्त लागते डाळ अशी एकदम. तर आता डाळ तर झाले करून आणि आता मंद आचेवरती थोडीशी उकळी येऊन द्यायची याला. तोपर्यंत गव्हाचं पीठ मळते.
थोडंसं लक्ष इकडं आहे कॅमेऱ्याकडे, थोडं लक्ष इकडं आहे. चाललंय आवरायचं, कारण ऐश्वरला जायचं आहे शाळेत. स्वयंपाक करत करतच कसं तरी मॅनेज करायला लागले मी. आज दिवसभर शाळा आहे त्याची, मग पटकन आवरून आणि सकाळी सकाळी त्यानं तो काम करत बसलाय, त्यामुळे दमून गेला. पीठ पण मळून ठेवले आणि पीठ मुरते तोपर्यंत किचन कट्ट्यावरचा थोडा काही जो पसारा आहे तो पटकन आवरून घेते, नाहीतर खूप पसारा होतो नंतर आणि मग पसाऱ्यामध्ये काय सुचत नाही. काकडीची साल काढून घेतली आणि छान अशी कोशिंबीर बनवायची काकडीची. मग तुझं आवरलं? ऐश्वरचं आवरायला लागलाय, कारण आज शाळा दिवसभर आहे. एखाद्या दिवशी सकाळची शाळा ठेवते, एखाद्या दिवशी दिवसभर ठेवते. काकडी खिसून घेतले बघा, त्यावरती भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. एक मोठा चमचा भरून कूट घातले. तिखट लगेच घालणार नाही यामध्ये, कारण जेव्हा फोडणी करणार आहे त्यामध्ये मिरची घालणार आहे मी. आणि मीठ घालायचं चवीनुसार. जरासं थोडंसं अजून कूट घालते शेंगदाण्याचं. ऐश्वर त्याचा आवरायला लागला. इथं कॅमेरा पकडायला <laughs> मला आज त्याची मदत नाही. मला जेवढं जमतंय तेवढं मी शूटिंग घेते. यामध्ये दही घालते, 4 चमचे दही घालते. खूप छान लागते कोशिंबीर. फोडणी द्यायची ह्याला आता. फोडणीमध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालणार आहे. त्यामुळे इथं कोशिंबीरमध्ये मी तिखट घातलेलं नाही आहे. ऐश्वर बघा रेडी झाला. बोल की काहीतरी बिवसला आपलं. <laughs> दमून गेले बाळ माझं. सकाळी सकाळी किती जरी आवरायचं म्हटलं तरी वेळ कसा निघून जातो काय समजत नाही, अगदी पटपट वेळ जातो. तर आता डब्यापुरत्याच चपात्या अगोदर बनवणार आहे आणि बाकीच्या राहिलेल्यानंतर अन्न आल्यानंतर त्यांना जेवायला वाढत वाढत गरम गरम चपात्या. आणि बघा नाश्ता अजून केलेला नाही मी, नाश्ता पण करायचा आहे, त्यानंतर औषधं घ्यायची आहेत. आणखीन एक तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं, माझी गुरुवारच्या दिवशीची पूजा कशी असते हे सगळं डिटेलमध्ये एका ब्लॉगमध्ये मी शेअर केलेलं आहे तुमच्याबरोबर, तर नक्की तो ब्लॉगसुद्धा पहा. त्यावर सगळं
आता हे असंच टाकतो,
ठेव सगळं पटपट आणि जा मग.
प्रोजेक्ट दिलाय ड्रॉइंग, दोनच चित्र काढून झालं.
बघू कोणती काढली ड्रॉइंग.
हे अजून काढायला.
होय.
मी पण हे तुटलंय. हे मित्राचा पेन राहिला तर कंपॉस ठेवशील प्लीज?
हं?
ठेवतो काही प्लीज.
बरं ठेवते, जा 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 जा, असू दे, आवरते मी, जा. मी तुला का ठेवायला लावलं सांगू का? नंतर तशीच सवय लागते रे. दप्तर ही तसंच जाग्यावर, सगळी पुस्तकं वह्या सगळं तिथंच ठेवणार आणि तू नंतर तसाच जाणार, मग तशीच सवय लागते का नाही? म्हणून तुला म्हटलं ती व्यवस्थित ठेव आणि जा. मग
माझी पिशवी
काय शोधतोय मला सांग. पिशवी धुवून ठेवली.
धुतली ना?
धुतले, धुतले होते काल. बाय.
आता आम्हाला काय नाही शिकवत.
शिकवत नाहीत?
नाही, कारण तोंडी परीक्षा चालू आहे ना.
नाही का?
जे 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 राहिले ना ते तेवढं शिकवते. झाले पण शिकून सिलेबस त्यांचं. काय काय विषयाच राहिले. आठवडा तर आहे.
ते शिकून सगळं झाल्यामुळे मग आता प्रॅक्टिस घेत असतील.
हा, रिव्हिजन.
बाय बेटा.
येतो. बाय. तू बघ.
किती सुंदर दिसतंय बघा हळदीचं लेपन केलेलं. बाय ऐश्वर. ऐश्वर गेला शाळेत. 11 वाजत आलेत. 11 वाजता भरते शाळा. आता एक 10-15 मिनिटात बेल होईलच. आणि ऐश्वरने इकडं कचरा पेटवलेला, अजून थोडासा जळतोयच अजून कचरा. सकाळी पेटवलेला धूर निघायला लागलाय. इकडं पण लक्ष द्यावं लागतं कारण वारं सुटलंय आणि साईडनं सगळं गवत वाळलेलं आहे. मग कुठं असं पेटत जर गेलं तर, त्यामुळे तरी पाणी मारलं होतं ऐश्वरने. दूर निघतोय अजून जरासं. चांगलं भिजवलं पाहिजे हे. तर चला आवरते किचनमध्ये, भरपूर पसारा पडलाय. आणि गॅलरीत सुद्धा झाडं खरंच खूप छान झाडं आलेत. बाकी निम्म्या चपात्या करायच्या राहिलेत अजून, अण्णा आल्यानंतर गरम गरम करणार आहे. आणि इथलं मग थोडासा पसारा आहे तेवढा आवरून घेते. थोड्या वेळानंतर ब्लॉग कंटिन्यू करते मग. खूप उन्हाळा जाणवतोय. जरासं थंड पाणी चेहऱ्यावरती मारलं, दुपारची वेळ आहे, असं कडकडीत ऊन, गरमी जाणवायला लागली खूप. जरासं गार पाणी असं चेहऱ्यावरती मारलं की डोळ्यांना पण बरं वाटतंय जरा. चला वेणी घातली, तोंडावरती जरा थंड पाणी मारल्यावर जरा फ्रेश वाटायला लागलं एकदम. सकाळच्या घाई गडबडीत स्वतःकडे बघायला असा वेळ नसतोय फारसा, कसं तरी आपलं <laughs> आवरायचं स्वतःचं आणि बाकीच्या कामाला लागायचं. तर आता एक काम महत्त्वाचं करायचं आहे, कोणतं काम आहे ते चला पाहूया.
रविवारी बाजारातनं एक प्लॅस्टिकचं, ह्याला काय म्हणतात मला माहिती नाही, पण हे घेऊन आले मी. तर हे खास पक्ष्यांसाठी आणलेलं आहे, कारण उन्हाळा भरपूर पडला आहे आणि पक्ष्यांना यामध्ये पाणी ठेवायचं आहे मला, म्हणजे बाहेर गॅलरीमध्ये ठेवणार आहे, पक्षी पाणी पितील. प्रत्येक वर्षी ठेवते. तर इथं कुंड्याच्या जवळच ठेवते. इथं पोर्चमध्ये सावली असते, त्यामुळे पक्षी भरपूर येतात आणि सकाळी उठल्यापासून पक्ष्यांचा किलबिलाट चालू असतोय. उन्हाळ्यामुळे बाकीची मोठी जी झाडं आहेत ती कशी सुकलेत बघा, आणि कुंड्यातली झाडं आहेत चांगली. सकाळी यांना सवय आहे, रोज सकाळी थोडंसं तरी तांदूळ इथं चिमण्यांना टाकतात. चला, महत्त्वाचं काम तर झालं आहे. 5 मिनटात हे पण काम झालं, पक्ष्यांना पाणी ठेवायचं. घरातली पण कामं सगळी झालेली आहेत. आता थोडा वेळ रेस्ट घेणार आहे आणि नंतर मग रेसिपीचं एडिटिंग करायचं आहे. ब्लॉगचं काय नाही आहे, रेसिपीचं एडिटिंग करायचं आहे. 2 दिवसातून एकदा तरी रेसिपी माझी अपलोड करते मी यूट्यूबला, कारण आता खूप खूप म्हणजे खूपच गॅप पडला होता रेसिपीमध्ये, त्यामुळे जरासं रेसिपी चॅनल मागे पडलं आहे. ब्लॉगचा चॅनल आहे बऱ्यापैकी, पण सध्या मला जास्त करून आता रेसिपीकडे लक्ष देते मी ब्लॉगपेक्षा. आणि बघा, सकाळी पहाटे 5ला उठते, त्यामुळे दुपारी थोडंसं तरी झोपावं वाटतं एक 10-15 मिनटं तरी. आणि संध्याकाळी पण झोपायला वेळ होतो, 11 वाजतात रात्रीच्या. आणि केसांना मी आत्ताच तेल लावून घेतलं आहे, दुपारी वेळ होता, संध्याकाळी काही वेळ भेटत नाही. तेल लावून एकदम चपचपीत अशी केसं केलेत, का तर उद्या केस धुवायचे आहेत. तर ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.